मनामनात विनंती करते मी मान्यवरास दीप प्रज्वलाने करावी कार्यक्रमाची सुरुवात तरी सर्व शिक्षकांना विनंती करते की कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रतिबोधिता शाळा कॉलेजचे वर्ग मित्रमैत्रिणी त्या विखोरले गेले कित्येक वर्ष तरी भेटही झाली नाही काहींची फोन तर दूरच पण मनामध्ये एक प्रश्न सतत खेळत राहिला की सर्व मित्रमैत्रिणी कुठे असतील काय करत असतील आणि त्यांच्या मोजमजा आठवणी मात्र काळजामधून काही मिटत नव्हत्या आणि त्या मिटल्याही जात नव्हत्या आणि मग सोशल मीडियावर शोध सुरू केला सोशल मीडियावर शोध सुरू केला आणि मग सर्व बालमित्र मैत्रिणींचा आणि हा ठरला कार्यक्रम गेट टुगेदरचा आणि येथे बसलेल्या सर्वांना अनुभवांची अनुभवांनी समृद्ध केले आहे या घरट्यातून पिल्लू उडावे घेऊणी दिव्य शक्ती या घरट्यातून पिल्लू उडावे घेऊणी दिव्य शक्ती आकांक्षाचे पंख असं नात या शाळेतल्या प्रत्येक गोष्टीच्या आठवणी मनात आहेत त्या कायम आपल्या जवळ अत्तराच्या कुपीसारख्या जपून ठेवू आणि त्या अत्तराचा सुगंध दरवाळ्याशिवाय राहणार नाही दरवाळ्याशिवाय राहणार नाही पुन्हा एकदा गेट टुगेदरच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन मी माझ्या प्रस्तावनेला येथेच पुरतो प्रेक्षकांना चेहरा माझा मेबी लक्षात नसेल <laughs> मोदी सरांना ओळखलो नाही आहे मी आल्यानंतर आला माझ्या लक्षात पडेल <laughs> सर प्रशांत खरेदी तुम्ही जी कन्नडची वाचनाची आणि लिहिण्याची सांगावं वाटेल की आपलं आता बऱ्याच जणांचे लग्न झाले मुलं आहेत त्यांना सोशल मीडियाचा जेवढा चांगला आहे तेवढा वाईटही परिणाम आहे आपण त्याचा चांगला परिणाम करून घेतला मला आनंद होतोय त्याचा त्याच्यामुळे आपण सगळे इथं जमलोय बऱ्याच करतो सर्वप्रथम उपस्थित मान्यवर माझे मित्र मैत्रिणी आणि इथे जमल्या सर्व स्नेहजीनांचे मनपूर्वक स्वागत आमच्या आनंदी प्रसंगी मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आपल्या स्वस्त जीवनातील वेळ काढून आपण इथं एकत्र आलात यासाठी आपण सर्वांचे खूप आभार आहे दृष्टीना पुन्हा नव्याने आठवण्याची ही संधी आहे मोठ्या आठवणी देऊन जातो आजचा दिवस आपल्यासाठी खास आहे कामाच्या धावपळीतून थोडा वेळ काढून आपण सारे एकत्र अनुभव गेट टुगेदर म्हणजे केवळ एकत्र येणे नव्हे तर आपले अनुभव प्रस आनंद आणि स्मित यांची देवाणघेवाण होणे इथे दोन वर्ष जॉब केलाय मुंबई मध्ये तर आता पुण्यामध्ये वास्तव आहे तर त्यांना मला मी आता सध्या पुन्हा जॉब करतो भजा सांगणारे आणि मी आता तीन लिटर काम करतो नंतर बुद्धी सर आणि परत चौली तर यांच्या अंगशी गेलो खूप खूप शिकलो आणि त्यामुळे आता या कोर्स वर आहे आभार व्यक्त करणे कारण त्यांनी एवढ्या शॉर्ट नोटीस वरती सगळी इथं प्रेझेंट झाले इथं mm -hmm. <laughs> पर्यंत आले सगळी ऍडजस्टमेंट केली नी। प्रशांत निशिगंधा यांनी सगळ्यांनी अरेंजमेंट सुद्धा छान केली त्याच्यासाठी सगळ्यांचं मी आभार व्यक्त करते कृष्णा हेवाळे शिकले, मी, मध्ये त्याच्यानंतर कॉलेज कम्प्लीट केले माझं नर्सिंग झालेलं आहे सातवी पर्यंत सरांनी आणि काय सांगायचं आणि वाघ काय म्हणायचं तर सरांना मी सांगायचं की घरी माझी वही घरी राहिली असं मी सांगायचो आणि इंग्लिशचा पण मॅडमचा पण खूप मार्ग आलाय पाठांतर केलं नसल्यामुळे आणि मोठा आमचा नेक्स्ट इयरला काहीतरी हंड्रेड शंभर वर्ष पूर्ण होत आहेत शाळेचे तर त्यासाठी आमचा म्हणजे तसा प्रयत्न मोठा असेल आणि आता मी सध्या मी बेंगलोरला आहे वर्क फ्रॉम होम आहे माझं गेली अडीच तीन वर्ष फ्लिपकार्टमध्ये आहे ऑनलाईन सर्विसमध्ये आणि ह्याच्याबद्दल पुण्याला होतो चिदंबर हिरेमठ सध्याच श्वेता विवेक स्वामी म्हणून आणि माझं बी ए झालं आणि मी काम करते कर्नाटक हेल्थ प्रमोशन ट्रस्टमध्ये स्फूर्ती म्हणून एक प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये किशोरी मुलींना स्किल एज्युकेशन देते हे एक काम झालं बरीच काम आहेत कुठली सांगू कुठली काय आहे ना तर आणि त्याच्याबरोबर मी समाजसेविका म्हणून पण आहे त्याच्यामध्ये मी माझी दायित्व आहे माझ्याकडे त्यामध्ये मी मुलींना म्हणजे दुर्गांना म्हणजे दहाच्यापर्यंतच्या ज्या महिला आहेत म्हणजे मुली आहेत त्यांना मी कसं राहिलं पाहिजे ह्या जगात आपण स्वतंत्र राहिलं पाहिजे इतरांच्यावर अवलंबून न राहता किती दिवस आपण सांगणार की माझा भाऊ आहे माझा माझे वडील आहेत त्यांना मी तुझं नाव वगैरे सांगेन ना किती वेळा सांगायचं स्वतःचं संरक्षण स्वतः करून घेतलं पाहिजे ह्याचा मी करायचा प्रयत्न करत आहे सध्या इतकंच सांगते नाही भरपूर पण मी माझ्या शाळेत असणार अस मी मराठी शाळेच शिकलेल्याचा मला बरीच जण विचारतात प्रत्येक ठिकाणी मी जाऊन बोलत असते त्याला विचारतात मॅडम तुम्ही कोणत्या शाळा शिकला इंग्लिश मिडियम शिकला काय म्हणतात अजिबात नाही मी माझ्या मराठी शाळे शिकले जिल्हा परिषदच्या शाळेत शिकले मला माझ्या शाळेचा अभिमान आहे तुमच्याही मुलांना तुम्ही तिथंच घाला सांगत असते प्रत्येकांना सुरुवात मी करते माझ्या पहिलीच्या वर्गापासून बरं का आता पहिलीच्या वर्गात गेलं तर कुठतर आपण तुझ्या नावाखाली फक्त फॅशन होत चाललेल्या शाळेला आपण अपन आपल्या अपन मुलांना घालत आहे पण ते शिक्षण म्हणजे फक्त एक फॅशन आहे आणि मुलांचं नाही तर आई वडिलांचं होमवर्क कम्प्लीट करून घेतलं जातं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आपल्या मुलांना खूप गरजेचं आहे सुरुवात मी इतरांना सांगण्यापेक्षा मी माझ्यापासून सुरुवात केली आहे तर मला इतरांना सांगणं म्हणजे महत्वाचं वाटेल दुसरी केल्यानंतर प्लस झाली इथं <laughs> आता कॉलेज चालू असतानाच मी कामाला जायचो म्हणजे कॉलेज संपल्यानंतर अकरा वाजता एका म्हणजे माझ्या भावाकडे एका दुकानात कामाला जायचं आम्ही दोघं जण मिळून माझं कॉलेज संपल्यानंतर मी स्वतः दुकान चालू केलं सुरुवातीला माझ्याकडे काहीच नसताना मी चालू केलं आता साधारण माझ्याकडे दहा कामगार काम करतात काम एकच वेळ घरातून किंवा बाहेर आमच्या काय म्हणतात गल्लीत एक वेस्टेज म्हणून होतो मी मला म्हणजे समजणारे असे समजत होते की फेल जाणार हा पण माझं नशीब माझं कर्म जरा चांगलं झालं त्याच्यामुळे मी पुढे पुढे आलो भेट नाही झालं ऋषिकेशचा मी आभार माने ग्रुप क्रिएट केला कंप्युटर सायन्स मी आता सध्या पुण्याला आहे आय टी मध्ये चार वर्ष झाली आता लागतो सगळे येतो तर आम्ही ते पण सांगणार तो आहे त्याला उचलून घेऊन येतो आम्ही पण निघून जाणार परत त्यामुळे दादा मॅडम आणि सांगितलेली अलीबाबा चाळीस चोर ही गोष्ट तर सगळ्यांच्या लक्षातच असणार आहे रोज आत्तरता असणार आज सांगणार का हाच सांगणार की कारण ते एकच पेज सांगत होते रोज खूप चांगला वापर करतोय पण मराठी शिक पाचवीपासून झाल्यामुळे आपल्याला खूप वाचता तरी पहिलीपासूनच आहे इंग्लिश त्यामुळे पहिले दोनच म्हणूनच ते भाषाच असतात कायच असतं यावर्षी काय समजेल झालेलं तरी ते आल्लूरच्या आल्लूर बॅच तेवढंच झाले सगळे राहिलेच आणि खूप आठवण आहे ते मुलांना मी सारखं सांगते अरे अभ्यास करा शाळा शिका चुकवू नका त्यांना रविवार कधी येतोय वाटते आम्हाला येऊ नये असं वाटायचं होत अरे शिक म्हटलं तो म्हटला मुलींना नाही शिकायला ना। म्हणाला म्हणून मुलं शिकायला सांगायला खरंच अभिमान वाटतोय कधीच असं हे वाटत नाही की मी मराठीत शिकली असं आणि आधीसारखी शाळा कुठेच नाहीये आणि असं वाटतंय ही शाळा आपली आपण आणि परत शिकावं असं वाटते की इगो सगळा वाहून जावा आयुष्यात एकदा इतकं कडक होऊन पडावं की जवळच्या सावल्यांचं महत्व कळावं आयुष्यात एकदा पुन्हा शाळा अशी भरावी की प्रत्येकाला त्याचे लहानपण कायमशी लक्षात राहावे आयुष्यात एकदा असे जगावे की आपले जगणे पाहून इतरांना जगण्याची मजा करावी धन्यवाद ते बालपण दंगा मस्ती खोड्या आणि मित्र मैत्रिणींच ते आपले पण आता आपलं म्हणून तुम्हाला भेटायला खूप छान चाललंय सगळ्यांनी खूप छान केलेले आहे सगळीकडे शिकून आणि अशीच तुम्ही परत प्रगती करावी ड्रेसमध्ये तुम्ही माझ्या समोर बसला असं मला म्हणजे सणावे असं मला एवढं तुम्ही ताज ठरले की त्यामुळं मला इतकं म्हणजे आनंद झाला मनाला समाधान वाटलं आणि मला तुमच्या हे समजते आणि माझं शिकवल्यामुळं ज्ञान देणारे इथं आपल्या या स्टेज पवित्र काम करणारे इथं बरेचसे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त मोहिते मॅडम आमचे प्रेरणास्थान जाधव मॅडम कमते मॅडम कमले सर गोदी सर वाघराळकर सर या सर्वांच्या ज्ञानातून तुम्ही सगळेजण घडले आहात तर आ, मला परवा निश्चिकाचा फोन आला आणि सर असं असं आम्ही पण सगळ्यांचा नाही आहे ना पण बरोबर पण बरेच खूप अजून अपडेंट सुद्धा आहेत म्हणून पण भेटलात त्याच्यावरून कळतं की बाकीचेही कसे असतील अंदाज येतो आनंदाचे क्षण पुन्हा जगूया आनंदाचे क्षण पुन्हा जगूया जुन्या आठवणींना जागवूया जुन्या आठवणींना जागवूया शाळेच्या अंगणात फुलवलेली मौज मजा आज पुन्हा अनुभवूया आज पुन्हा अनुभवूया चला मित्रांच्या गलक्यात हरवून जाऊया चला मित्रमैत्रिणींच्या गलक्यात हरवून जाऊया काही नाती तुटत नाहीत काही नाती तुटत नाहीत ती आपल्या नकळत निष्ठून जातात जस रंग देऊन फुलपाखरू हातातून निष्ठून जात अगदी फुलपाखरांसारखेच तुम्ही विद्यार्थी असता आमच्या जीवनामध्ये सर्वजण इथे तुम्ही बोलत असताना सगळी सगळं कारण फार दिवस अंतर फार आहे चौदा वर्षानंतर पुन्हा शाळा भरल्यासारखं वाटाले आणि तुम्ही आठवीच्या वर्गात आहात आणि आम्ही सर्वजण एखादा कार्यक्रम घ्यावं लागलोय आणि तुम्हाला मार्गदर्शन करलोय असं वाटत जसे आहात तसेच अगदी समोर आला म्हणजे ज्या आम्ही तुम्हाला सोडलो तो आठवित असताना अगदी तसेच आला म्हणजे वैभव बद्दल शांत कुणावर मांडणार नाही कुणाला काही करणार नाही अशा पद्धतीने त्याच्याबद्दल झालं तर सगळं गाव ना वैभव कुठे कधी हरवले कसे कोण जाणे सुचितले त्यांच्या गाणे